आणि महाराष्ट्रामध्ये आरक्षण हा विधानसभा निवडणुकांच्या केंद्रस्थानी राहणारा मुद्दा असणार आहे. मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्या म्हणून मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे, तर ओबीसींमध्ये मराठ्यांचा समावेश नको म्हणून ओबीसी नेते इरेला पेटलेत. सरकारसाठी हा गुंतागुंतीचा आणि आव्हानाचा विषय आहे. आरक्षणाचा गुंता सोडवायचा कसा यावर Sharad Pawar यांनी भाष्य केलं. केंद्रानं आरक्षणाची मर्यादा वाढवावी, आम्ही पाठिंबा देऊ असं पवार म्हणाले. आणि मग इतकी वर्ष सत्ता असताना पवार आत्ता जे सांगतायत ते त्यांनी केलं का नाही असं म्हणत सत्ताधाऱ्यांनी पवारांवर निशाणा साधलाय. पवार आरक्षणाबद्दल जे म्हणतायत ते खरंच शक्य आहे का? आरक्षणाची मर्यादा वाढवणं इतकं सोपं आहे का? पाहुयात NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न पेटलेला असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांनी आरक्षणाबद्दल मोठं विधान केलंय. केंद्र सरकारनं आरक्षणाची मर्यादा 75% वाढवण्यासाठी पुढाकार घ्यावा. केंद्रानं जर हा निर्णय घेतला तर त्या निर्णयाला पवारांनी पाठिंबा जाहीर करून टाकलाय.
75 व्हायचं म्हणजे 25 वाढवावं लागेल. 25 वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही. आणि माझं स्वच्छ मत आहे की याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, पार्लमेंटमध्ये दुरुस्ती आणावी. आम्ही सगळे लोक जे काही आमचे सभासद असतील आम्ही त्यांच्या बाजूनं मतदान करू, त्यांना साथ देऊ.
तामिळनाडू राज्यात आरक्षण जवळपास 78% होतं. तमिळनाडूत 78% आरक्षण जाऊ शकतं तर महाराष्ट्रात 75% का जाऊ शकत नाही, असा सवाल शरद पवारांनी केलाय.
एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78% होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी 78 होऊ शकतं तर महाराष्ट्रामध्ये 75 का होऊ शकत?
आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाकरेंच्या शिवसेनेनंही पवारांच्या सुरात सूर मिसळलाय.
आणि माननीय शरद पवार जे म्हणतात की केंद्रानं काय सांगितलं त्यांनी,
केंद्राने आरक्षणाची मर्यादा वाढवली.
आणि आम्ही वारंवार हेच सांगतो आहोत, केंद्रानं आरक्षणाची मर्यादा वाढवायला हवी.
पवारांनी आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर विरोधकांनी मात्र टीकेची झोड उठवली. शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांना हा मुद्दा का आठवला नाही, असा सवाल शिंदे गटानं केलाय. तर 80 वर्षानंतर पवारांना हे समजलं का म्हणत गोपीचंद पडळकरांनी पवारांवर टीका केली आहे.
आता शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, आज त्यांच्या विरोधात बोललं तर आमच्या सरकारला सुद्धा शोभा देत नाही. मग 40 वर्षामध्ये तुम्ही हा जो आजचा मुद्दा तुम्हाला आठवतोय, चार वेळेला आपण मुख्यमंत्री होतात, त्यावेळेला हे का नाही आठवलं आपल्याला? त्यावेळेला काँग्रेसची पूर्ण सत्ता होती, त्यावेळेला गोष्टी का नाही आठवल्या? निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा आता याला पुन्हा दुसऱ्या मार्गानं आता तुम्ही ठराव घ्या, आता तुम्ही प्रस्ताव घ्या, मग आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. ओ, 4 वेळेला मुख्यमंत्री होता ना आपण, मग काय केलं? राजकारणच केलं ना, सर्वांना झुलवतच ठेवलं ना.
तर थोडी थोडी अक्कल यायला लागलेली दिसते. जी पहिली अक्कलदाड पडून नवीन अक्कलदाड उगवते की काय असा प्रश्न मला पडतोय. 50% वरचं आरक्षण हे अपवादात्मक परिस्थितीमध्ये दिलं जातं आणि हे पवारांना माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मताच्या राजकारणासाठी पवार हे घाणेरडं राजकारण करत आहेत, घाणेरडी स्टेटमेंट करत आहेत. आणि मग तुम्ही आता मराठा समाज आरक्षण 1980 पासून मागत होता, तुम्ही त्यानंतर 4 वेळा मुख्यमंत्री होता, मग तुम्हालाही तेव्हा अक्कल आली नव्हती का की हे 75% आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे?
महाराष्ट्रात अनुसूचित जातींना 13%, अनुसूचित जमातींना 7%, विमुक्त जाती आणि भटक्या जमातींना 11%, इतर मागासवर्गाला 19%, विशेष मागासवर्गाला 2% असं 52% आरक्षण आहे. त्यात आता सरकारनं मराठा आरक्षण 10% आणि केंद्र सरकारनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी लागू केलेल्या 10% आरक्षणाची भर पडली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आरक्षणाची टक्केवारी 72% गेली आहे.
पवारांनी तामिळनाडूच्या आरक्षणाचा उल्लेख केलाय. सुप्रीम कोर्टाने आरक्षणाची मर्यादा 50% असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र गरज भासल्यास समाजाला शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही आरक्षणाची मर्यादा ओलांडता येऊ शकते असं देखील कोर्टाने म्हटलंय. 1991 साली जी जनगणना करण्यात आली होती त्यानुसार तामिळनाडूमध्ये 87%हून अधिक जनता मागास असल्याचं समोर आलं. त्यावेळी घटना दुरुस्ती करून राज्यघटनेच्या 9व्या शेड्यूलमध्ये तामिळनाडूच्या आरक्षणाचा समावेश करण्यात आला. घटनेच्या 9व्या शेड्यूलमध्ये ज्या कायद्यांचा समावेश होतो त्याला कोर्टात आव्हान देता येत नाही. त्यामुळेच तामिळनाडूचा न्याय सध्या तरी महाराष्ट्रात लागू करणं शक्य नाही.
आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टानं 50% मर्यादा घालून दिली आहे. आरक्षण देताना 50% मर्यादा ओलांडायची असेल तर त्याची योग्य कारणं कोर्टासमोर सिद्ध करावी लागतील. आतापर्यंत सुप्रीम कोर्टात योग्य कारणं सिद्ध होऊ शकली नाही. मराठा आरक्षणाबद्दल राज्य सरकारची क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं दाखल करून घेतली आहे. मात्र त्यावर अजून कुठलाही निर्णय झाला नाही. आरक्षण कोर्टात टिकवणं याशिवाय दुसरा मार्ग म्हणजे 50% जास्त आरक्षण मंजूर करायचं असल्यास संसदेत कायदा करावा लागणार आहे. मात्र महाराष्ट्राबरोबरच राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, तेलंगणा आणि बिहार या राज्यांमध्येही वेगवेगळ्या जातींची आरक्षणाची मागणी आहे. एवढ्या सगळ्या जातींना आरक्षण देणं केंद्र सरकारसाठी सोपं नाही.
त्यामुळे पवारांनी सुचवलेला पर्याय बोलण्यासाठी सोपा वाटत असला तरी प्रत्यक्षात आणणं मोठं आव्हान असणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.